रामकृष्ण हरी. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर अशी गवळण आहे. तरी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. अंगात चोळी ठिपक्यांची बाई ठिपक्यांची बाई ठिपक्यांची, अंगात चोळी ठिपक्यांची बाई ठिपक्यांची बाई ठिपक्यांची. मी गवळण राधा भोळी कान्हाची, मी गवळण राधा भोळी कृष्णाची, मी गवळण राधा भोळी देवाची. अंगात चोळी ठिपक्यांची बाई ठिपक्यांची बाई ठिपक्यांची, अंगात चोळी ठिपक्यांची बाई ठिपक्यांची बाई ठिपक्यांची. मी गवळण राधा भोळी कान्हाची, मी गवळण राधा भोळी कृष्णाची, मी गवळण राधा भोळी देवाची. पलंगी मी केली सेज फुलांची, वाट पाहते दारोदारी. पलंगी मी केली सेज फुलांची, वाट पाहते दारोदारी, वाट पाहते दारोदारी. घडी मोडली बाई शालूची बाई शालूची बाई शालूची, घडी मोडली शालूची बाई शालूची बाई शालूची. मी गवळण राधा भोळी कृष्णाची, मी गवळण राधा भोळी कान्हाची, मी गवळण राधा भोळी कृष्णाची. अंगात चोळी ठिपक्यांची बाई ठिपक्यांची बाई ठिपक्यांची, अंगात चोळी ठिपक्यांची बाई ठिपक्यांची बाई ठिपक्यांची. मी गवळण राधा भोळी कान्हाची, मी गवळण राधा भोळी कृष्णाची, मी गवळण राधा भोळी कान्हाची. एका जनार्दनी पूर्ण कृपेने, वेड लाविले या कृष्णाने. एका जनार्दनी पूर्ण कृपेने वेड लाविले या कृष्णाने. वेड लाविले या कृष्णाने. वाट पाहते बाई मी मोक्षाची बाई मोक्षाची बाई मोक्षाची. वाट पाहते मोक्षाची बाई मोक्षाची बाई मोक्षाची. गवळण राधा मी भोळ्या कान्हाची. मी गवळण राधा भोळ्या कृष्णाची. मी गवळण राधा भोळ्या कान्हाची. मी गवळण राधा भोळ्या कान्हाची. अंगात चोळी ठिपक्यांची बाई ठिपक्यांची बाई ठिपक्यांची. अंगात चोळी ठिपक्यांची बाई ठिपक्यांची बाई ठिपक्यांची. मी गवळण राधा भोळी कान्हाची. मी गवळण राधा भोळी कृष्णाची. मी गवळण राधा भोळी कान्हाची. भोळी मी कान्हाची. धन्यवाद.